व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज श्रावणी सोमवारचा पहिला दिवस आहे. मी सोलापूरला आले आणि सिद्धेश्वर महाराजांच्या इथं दर्शनासाठी आले. सगळ्यांनाच माहिती आहे सोलापूरचं हा प्रसिद्ध देवस्थान आहे, सिद्धेश्वरचं मंदिर आहे. तर इथं सुरुवातीला तुम्हाला दिसत असेल इतकं भरपूर इथे सजावट केलेली आहे आणि स्वच्छ तलावाचं जे पाणी आजूबाजूला स्वच्छ केलेलं आहे. आणि बॅकग्राऊंडला इतका आवाज होता, माझा आवाज काहीही क्लिअर येत नव्हता. ऊन खूप कडक होतं म्हणून मी चेहऱ्याला कवर केले होते. आणि आत्ता इथे एंट्री आहे, इथे सगळं दर्शन ते चालू आहे. सुरुवातीपासून लिंगाची स्थापना केलेली आहे, तिथून दर्शनाला सुरुवात करतो. हे मेन इथून गेल्यानंतर मेन इथून द्वार आहे, तिथे मग आतमध्ये गेल्यानंतर सगळी सजावट केलेली आहे. प्रत्यक्षात तुम्ही सजावट पाहिल्यानंतर कळेल. आणि हे पूर्ण सजावट फुलांची आहे, पूर्ण जे केलेलं आहे मंडपामध्ये. आणि श्री सिद्धेश्वर इथं लिहिलेलं आहे सगळं व्यवस्थित. खूप घाई होती, गडबड होती आणि भरपूर गर्दी होती. मला जसं जमलं तसं कवर केले. पूर्ण हे जे काही आहे आजूबाजूला तुम्ही इतकं पाहू शकता, इतकं फुलांनी सजवलेलं आहे, इतकं प्रसन्न वाटतंय. आणि योगायोगाने पहिला सोमवार आणि माझं दर्शन झालं. दुपारचे वाजलेत बरोबर साडेबारा, तर मी दर्शनासाठी उभी राहिले. इतकं सुंदर वाटत होतं सगळं वातावरण, कारण इकडेच लहानाचे मोठे झालो, येणं जमत नाही, काही निमित्ताने आले, त्यामुळे म्हणले चला आपण दर्शन घेऊ. आत्ता आम्ही दर्शनाच्या लाईनीला उभे राहिले. गर्दी भरपूर होती. रांगोळी इतकी सुंदर काढली होती, तुम्ही पाहिल्यानंतर इथून कॅमेरा फिरवता येत नव्हता कारण लांब होते मी त्या ह्याच्यापासून. आणि हे साईडने आत्ता दर्शनासाठी मी लाईनीत उभी आहे. त्यानंतर दर्शन झालं. हे दरवेळेस मला तिथं प्रसाद घ्यायचा असतो, पण आता वयाच्या मी पन्नाशीच्या जवळ आले, पण मला प्रसाद घेणं कधीच जमलं नाही. आज माझा श्रावणी सोमवाराचा उपवास तिथं सोडला, खूप छान वाटलं. त्यानंतर मी गावाकडे आले आणि हे आमचं कुलदैवत आहे बसवणप्पा. गावापासूनच हांद्राळ हे गाव आहे तीन किलोमीटरवरती. तिथं दर्शन घेतले. पूर्ण पानाचं जे आहे ना ते आणि तांदूळ डाळ ह्याची सजावट करतात श्रावण महिन्यात. ही रोजची पूजा बांधलेली असते आणि आपण जसं सांगतो तसं ते त्यांच्या नावाने ते पूजा करतात. तिथं दर्शन घेतलं मी, व्यवस्थित दर्शन झालं, काहीही कुठं अडचण आली नाही. पाऊस होता पण पाऊस थांबला होता. रस्ते खूप खराब होते, कुठलंही जास्त मी शूटिंग घेतलेलं नाही. जसं जमलं तसं मी थोडंफार घेण्याचा प्रयत्न केला. आणि इथे हे पूर्ण मंडप आहे मंदिराच्या समोरचं. परत मी आधी गेल्यानंतर दर्शन घेतलं, मग त्यांनी सांगितलं की तुम्ही व्यवस्थित शूटिंग घ्या, पण तितका वेळ आणि जमत नव्हतं. मंदिरात गेलं की मी शांत बसते आणि मला बरं वाटतं. सकाळी दर्शन झालं, त्यानंतर घरच्या देवाला जाऊन दर्शन करून आले. हे जे आमचं शेत आहे तिथलं हे पीक आहे.
हे जे आहे मक्याचं जे क मका असतो ना तो हा आहे आणि तिकडं आहे मूग आहे. मुगाच्या शेंगा अजून धरलेल्या नाही आहेत. हे मूग आहे इकडं आणि मागे छान वाटायला लागले. मागे काय ते सांगते मी, माझंच हे करायला लागले. तर हिरव्यागार रानामध्ये भारी मस्त वाटतंय. बरेच पिकं आहेत इथे. इथे आहे ते सूर्यफूल आहे. अजून सूर्यफुलाला हे नाही झालं. हे सूर्यफुलाची शेती आहे पूर्ण. हे इथून जे लास्टपर्यंत हिरवगार दिसते. मोर असतात. आता मोर कुठं? ओ मोर येईल रे सिद्धू,
ಬೋರ್ ಅಲ್ಲೇದ್ರಿ ಆ ಮೂಲ್ಯಾಗ.
ಇಲ್ಲಿಲ್ಲ ಮೋರ್ ಮೋರ
ಬೋರ್ ಈ ಕಡೆ ಬರಲ್ರಿ, ಬರ್ರಿ.
ಆ ಕಡೆ ಇರ್ತೀವಲ್ಲ
ಬರ್ತಾವ್ರಿ ಅವು, ಈ ಹಳಿ ಬರಲ್ರಿ, ಹೊರಗಿರ್ತಾವ್ರಿ, ಕಾಣ್ಸಲ್ರಿ.
ಸಂಜೆ ಹಳ್ಳಿ ದಂಡಿಗೆ ಇರ್ತಾವ. खाली ओढा आहे, ओढ्याच्या ह्याला मोर भरपूर आवाज द्यायचे, पण आता नाही. बॅक कॅमेऱ्याने दाखवतोय.
ಇದ್ರ ಒಳಗ ಅವ್ರ ಖರೆ ಕಾಣ್ಸಲ್ರಿ ಅವು.
काणसाला सिद्धू आहे, म्हणजे जे काही शेती करतात ते. बॅक कॅमेऱ्याने बघूया आपण. हे आहे मूग. हे अशी मुगाला वेल येते आणि हे फुलं येतात. ह्याला एखादं शेंग, हां हे याला शेंग धरलेलं आहे इकडे. आणि शेती एकदम स्वच्छ ठेवावं लागतं. एका दिवसाला एड तोतरी ಕೆಲ್ಸಿಗ ದಿನಕ್ಕೆ ಪಾಚಶೆ ರೂಪಾಯಿ ಅಲ್ರಿ? ದಿನಕ್ಕೆ ಎಡ್ ತೋತಾರ ಪಾಚಶೆ ರೂಪಾಯಿ. हे मजुरी जी आहे का ना, कामगार जे लावतो ते पाचशे रुपये घेतात. हे आहे मका. अजून काहीही ह्याच्यात म्हणजे फक्त हे रो हे आहे पीक आहे, अजून त्याला काही कणीस आलेलं नाही आहे. आणि ते सूर्यफूल आहे. हे असं वातावरण आहे, जबरदस्त वाटतंय. आणि इकडे दिराची शेती आहे, ह्याच्यामध्ये कपाशी आणि उडीद लावलेलं आहे, म्हणजे उडदाची उडदाची शेती आहे ही. समोर आहे ते चिंचाचं झाड आहे. इथे आता येणं खूप कमी होतं. गेल्या वर्षी पण श्रावणात आले होते, ह्या वर्षी पण श्रावणात आले म्हणून हिरवंगार दिसतंय. मे मध्ये आले तर नुसतं भक्कास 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 असतंय, नको वाटतं यायला असं आहे. अशी हिरवीगार शेती पाहिले, वा बघा त्या झाडाचं नॅचरल आवाज जो आहे किती छान वाटतं. शेपू आहे, हे शेपू दाखवते मी तुम्हाला. हे पहा, असं हे शेपू आहे इकडं.
ನಮ್ ಕೈಲಿ ಎಟ್ಟ ಆತ್ ಅಟ್ಟೆಲ್ಲ ಮಾಡಿದೇವ್ ನೋಡ್ರಿ.
हम्म कोथिंबीर आहे, घरच्यासाठी सगळं पीक घेतले. तिकडे दोडका आहे, अजून येणार आहे. आणि चुक्का हुंचिनकाಯಿ ಸಂಪಾದಿಸೋದು ಕಾಣಿಸ್ತದ.
ಆದ್ರಿ ಆ ಕಡೆ ಬಕ್ಕೊಳದ್ರಿ.
हां, आणि पालक आई फक्त कोथिंबीर ಇದು ಹೇಳತ್ತ, ಬಾಕಿ ಏನು ಹೇಳಿಲ್ಲ.
ಬರ್ರಿ.
मेथी हे झालं, ಇದು ನಡೀತದೇನು ಹಿಂಗೆ ನಡ್ಯದ ನಾ ಇಲ್ಲಿ ಖರಾಬ್ ಆತದ.
ಹಾ, ನಡೀತದ್ರಿ, ಅದು ಖರಾಬ್ ಆಗ್ಯದ.
ಇದು ಮೆಂತಿಗೆ ನೀರು ಹೆಚ್ಚಿಗಾಗ ಇದು ಆಗ್ಯದ.
ಸರಿ, ರೋಗ ಬಂದ್ರಿ.
ಹ್ಞೂ ಹಾಂ, ಈ ಕಡೆ ಹಾಂ भेंडी भेंडी अजून बे ना ಹೋದ ವರ್ಷ ಬಂದಿತ್ತಿದ भेंडी ಒಯ್ದಿತ್ತಿದ.
ಈ ಕಡೆ ಚಲೋ ನೋಡ್ರಿ ಭೆಂಡಿ. ಹಾ ರೀ.
मी गेल्या वर्षी आले होते. अजून एका महिन्यामध्ये हे भेंडी भरपूर येणार. कोथिंबीर आहे, पालक, चुक्का आणि ಇದು ಕ್ಯಾನ್ ರೀ, ह्याला हत्रपल्ली बोलतात, पण हे मराठीत काय बोलतात मला ह्याला आयडिया.
ಬರ್ರಿ, ಇದು ಮಾಮ ಭಾಳ ಹೊಡಸ್ತಾರಿ ಇದು.
आ ಇದು ನಂಗೆ बी एवढं असतं. जेवताना आम्ही जसं पालेभाज्या खातो ना आपण मेथी ते तसं खातो.
ಈ ಕಡೆ ಏನು ಹಚ್ಚಿರಿ ಇದು?
ಇದು ಚೌಳಿಕಾಯಿ ರೀ.
ಚೌಳಿಕಾಯಿ ಅದ ರೀ.
ಹಾಂ ಹಾಂ ಎಲ್ಲ
ಅಂದ್ರೆ ಎಲ್ಲನೇ ಮಾಡಿರಲ್ಲ. ಇದು ಎಷ್ಟು ಒಂದು ಎಕ್ಕರದ ಏನು ಅರ್ಧ ಎಕ್ಕರದ ರೀ?
ಅರ್ಧ ಎಕರೆ ಅದ್ರಿ.
ಹಾಂ, ಚಲೋ ಐತೆ ತೋರಿ. ಮನೆ ಪೂರ್ತ ನಿಮ್ಗೆ ಈಗ ಮಾರ್ತೀರಿ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಬತ್ತಂದ್ರೆ.
ಹಾಂ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಬತ್ತಂದ್ರೆ ಮಾರದ್ರಿ.
ಈ ಕಡೆ ಏನು ಹಚ್ಚಿತೀರಿ?
ಅದು ಜೋಳ ಹಾಕಿ ಕಡ್ದೋಳ ಹಾಕಿದ್ರಿ, ದನಗಳಿಗೆ ಎಲ್ಲ ತೆಗೆದ್ರಿ. ಮತ್ತೆ ಈಗ ಮತ್ತೆ ಆನ್ರೆ ಮಾಡೋದ್ರಿ.
ಯಾನ ಅದು ಹ್ಯಾಂಗೆ ಒದರ್ಕತ್ತದ ನೋಡಿ.
ಇದು ಸೌಂತಿಕಾಯಿ ರೀ.
ಈ ಕಡೆ ಕಾಕಡಿ, म्हणजे काकडी, भेंडी, चवळी, दोडका, शेपू, पालक, मेथी, चुका आणि कोथिंबीर. हे सगळं कोथिंबीर ಚಲೋ ಬಂದದ ನೋಡ್ರಿ, ಗಾವಟಿ एकदम ಚಲೋ ಅದ.
ಹಾಂ ರೀ. ಎಲ್ಲ ಬೀಜ
हां, तिकडं सगळं शेती पाहून आले मी. जे पीक जे आहे ते. ही गाय आहे, पांढरी शुभ्र गाय आहे. तिकडे दोन म्हशी आहेत आणि तिकडं बैल आहेत. आणि बघा कशी बघते माझ्याकडे, कशी बघते. त्याच्या मालकाला ओळखते. ते बोलते कोण आला आहे माझ्या शेतामध्ये, माझं न हे करता. ए थांब ग बाई. ते बघा गाय आणि वासरू आता बघायलाही मिळत नाही कुठे. ते त्याच्या गळ्यामध्ये घंटी आणि ते खत आहे तिकडं. हे शेतकऱ्याचं.
ಇಲ್ಲೇ ನೋಡ್ರಿ ಮನೆ ತಂದೆ ಎತ್ತುಗಳು.
हां नाणो. आणि हे ते जेवायला जे आणतात असं हे बांधलेलं आहे. इकडं सगळा कचरा आहे आणि हे सगळे अवजार आहेत शेतीमधले. ಇವು ಪೈಲ ಎಲ್ಲ ಸಿದ್ದು ಖಟ್ಗಿದ್ ಬರ್ತೀವಲ್ರಿ.
ಹಾ ರೀ, ಕಟ್ಟಿಗೆ ಟಿಕಾಸಲಾರ ಪಟ್ಯಾಕ್ರಿ, ಎಲ್ಲ ಕಬ್ಬಣ ಹಾಸಿದ್ರಿ.
ಈಗೆಲ್ಲ ಈಗೆಲ್ಲ ಕಬ್ಬಿಣದೇವ.
ಹಾ ರೀ.
ಹ್ಞೂ, हे बघा.
ಇದು ದೋಣಿ ತಿರಿ, ಇದು ಈ ದೋಣಿ ತಿರಿ, ಇದು ಅಡಿತಿ ತಿರಿ, ಅಡಿತ್ರಿ ಇದು.
ಹಾಂ ಹಾಂ ಹಾಂ, ಕಬ್ಬಿನಾಗ ಅಂದ್ರೆ ಎಲ್ಲನೇ ತೊಗೊಂಡಿರಿ ಇವು.
ಇದು ದೀಡ್ರಿ, ಇದು ಪಂಕಾರಿ ಕಬನಾಗ ಇರ್ತಾವು. ಹಾ ಹಾ, ಅದು ಅಡಿತ್ರಿ ಇದು.
पण पहिला ಎಲ್ಲ ಖಟ್ಗಿದೇ ಇರ್ತೀವ್ರಿ.
ಹಾ, ಇದು ಕಟ್ಗಿದಿ ಅದ ನೋಡ್ರಿ ನಾ ಇದು ಒಂದು.
हां, हे असे लाकडाचे अवजार होते आम्ही लहान असताना. आता सगळे लोखंडाचे करायला लागले. तिथे टिकास्तव आणि ह्याचा.
ಹಾ, ಈ ಟಿಕಾಸ್ತಾವ್ರಿ, ಎಷ್ಟು ದಿನ ಹೋಲಿ ಅನಾಗಲ್ರಿ.
हां, ಇವು ಜರ ಇದು ಆತ, ಇವು ಬಿ ಟಿಕಾಸ್ತವ.
ಹಾ ರೀ.
हे बघा, हे हे पाहायला मिळणं खूप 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 कमी होतं. हे बघा कसं आहे वासरू. ಎಲ್ಲ ಬೆಳಗಾವ್ ಇದು ಕಿಮ್ಮತ್ತು ಬಕ್ಕಳಲ್ರಿ.
ಹಾ ರೀ. ಹಾ ರೀ, ಹೋರಿ ಕರ ಅದ್ರಿ ಇದು.
ಹಾಂ, ಇದು ಹಾಲೆ ತಮ್ಮ ಕೂಡಲ್ಲ ಒಟ್ಟು ಆ ಹೋರಿಗೆ.
ಹಾಲು ಅದು ರಾಟಿನೇ ಇಲ್ಲ, ಬರೀ ಫಡ ಫಡ ಲತ್ತಿ ಹೊಡಿತದ್ರಿ.
ಹಾಂ,
ತೊಚ್ಚಿಲ್ಲ ಅದು ಇಲ್ರಿ.
ಈಗ ಎಷ್ಟು ತಿಂಗಳದದ್ರಿ ಇದು?
ಇದು ಕರ ರೀ.
ಹಾಂ,
ಇದು ಅಟ್ರ ಅಟ್ರ ಮೇಕ್ ಹುಟ್ಟ್ಯದ ನೋಡ್ರಿ.
ಎಷ್ಟು ಬಕ್ಕಳಿ ಸಣ್ಣದದ ಅಂದ್ರೆ ಒಂದು ತಿಂಗಳು ಎರಡು ತಿಂಗಳದೇ ಅದ.
ಹಾ, ಇನ್ನ ಸಣ್ಣದ ರೀ. ಹಾ, ದೀಡ್ ತಿಂಗಳ ಒಳಗ್ರಿ.
ಇದು ದೀಡ್ ಮಹಿನಾचं ವಾಸರು बघा कसं आहे. ಎಷ್ಟು ಇದು ಎತ್ತುಗಳು ಎಷ್ಟು ವರ್ಷಿನವ್ರಿ?
ಇವು ಎತ್ತುಗಳು ಒಂದು ಐದು ಐದು ಆರು ವರ್ಷನ ಇದ್ದಿರ್ಬೇಕ್ರಿ ಬಹುಶಃ.
ಐದಾರು ವರ್ಷದಿಂದಾಗೆ ಬರ್ತಾವೆ ಕೈಗೆ.
ಹಾ ರೀ.
ಹ್ಞೂ, हे खत आहे.
ಮಳಿ ಇಲ್ರಿ, ಮಳಿ ಇದ್ರೆ ಚಂದ ಕುದಾಸ್ತದ್ರಿ ಅದು.
ಹ್ಞೂ, शेण आणि हे खाल्लेलं चिपाड जे असते. आणि ते बघा ते बैल, आणि हे बैल, हे बैल माझ्याला बघून डारडूर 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 चालू आहे त्याचं. अनोळखी असले की ते हे करत नाहीत, जे लांब पळतात. ही अशी पूर्ण शेती ह्या बाजूला इकडे गाडी दाखवते मी तुम्हाला. आणि बैलगाडीमध्ये मेन म्हणजे एक चाबूक असतो. आता ह्याला दुसरीकडे काय म्हणतात मला नाही माहिती. हे चाबूक आहे आणि चाबकाची डिझाईन बघा.
आणि हे असं हे असं ह्याच्याने मारतात बैलाला, ऐकलं नाही तर माणसांना पण मारतात ह्याच्याने. आणि हे असं नाही म्हणजे हे करताना क- काय बोलतात, बैलगाडीला जेव्हा बैल हे करतात किंवा शेतात हे करतात, काही कडवट गवत ते असतं म्हणून हे तोंडाला घालतात, म्हणजे ते खाल्लं नाही पाहिजे असं. आणि सूर्यफुलाची शेती, हे बैलगाडी आधी लाकडाची असायची, आत्ता ही लोखंडाची करून घेतली. बऱ्याच ठिकाणी तुम्ही रिसॉर्टमध्ये ह्याच्यामध्ये पाहता, पण प्रत्यक्षात हे शेतीमध्ये हे सगळे अवजार असतात. आणि सूर्यफुलाची शेती दाखवते मी तुम्हाला. ही आहे सूर्यफुलाची शेती. ही दुसऱ्याचे, आमच्या सूर्यफुलाला अजून सूर्यफूल आले नाहीत आणि इथं आले असं. यांच्या शेतामध्ये आले मी आता. हां हां तर हे बघा सूर्यफूल, हे जसं सूर्य मावळतंय उगवतंय त्यानुसार हे चेहरे ह्याचे बदलतात आणि पूर्ण भरलं की छान वाटतंय. हे न फुललेलं, हे फुललेलं आहे, हे न फुललेलं आहे. घरी आले मी, अक्का आहे, सासूबाई आहेत, दुसऱ्या जाऊबाई आहेत. अक्का म्हणजे जाऊबाई मोठ्या, आणि गप्पा करत बसले तिथे. मी घरी आले, सगळं आवरले आणि पलीकडे काकांचं घर आहे जाऊबाईंचं, तिकडे गेले, त्यांना भेटून आले. आणि तुम्हाला भजनाचा आवाज येत असेल, मी जोरात ओरडते, भजन चालू असतं श्रावण महिना. आणि समोर हे जे दिसतंय मंदिर आहे, हे बघा मस्त रोजचं भजन. हे असं गावचं वातावरण आहे. आता इकडे लाईट आहे म्हणून दिसतंय, इकडं अंधार आहे, इकडे सगळं अंधार आहे. मी टेरेसवर आले कारण रेंज नाही आहे त्यासाठी. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. गावाकडे आले पण मला काही एवढं व्यवस्थित शूट घ्यायला जमत नाही, मी वेगळ्या कारणासाठी आले, त्यामुळे जितकं जमेल तितकं मी प्रयत्न करते घेण्याचा. आता त्याचा आवाज जोरात आहे का भजनाचा माझा आवाज जोरात आहे हे मला चेक करावं. तर चालेल, चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.